ग्राउंड नंबर दोन वर जय तयार राहा. तर झाली आहे सुरुवात. Varsuaai Vashi पेण तालुक्यातील तयार झालेला नवयुवकांचा संघ. काय होईल खेळ मैदानात? संदीप पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली यशाकडे वाटचाल करील हा संघ. पहिली चढाई छत्रपती बोरी संघाचा हा एक नवयुवक चढाई करतोय. हो हो, काय मध्यरक्षक हो, बघावानी बघतच राहावं. डोळ्याचं पात लवत न लवत मैदानावर क्रिया पूर्ण होते याच्यासारखं खेळ. रसिकांनी गर्दी केले ग्राउंड नंबर दोन वर, कारण उरण तालुक्यातील संघ बोरी संघ झुंज देतोय ग्राउंड नंबर दोन वर. प्रयत्न छान, मात्र समतोल ढासळला असं म्हणावं लागेल, कारण आजूबाजूला ज्या रेषा आहेत ना, ह्या लक्ष्मण रेषा आहे, त्याच्या बाहेर जाऊन जमणार नाही, त्याला स्पर्श सुद्धा आपल्याला करता येणार नाही मित्रांनो. तर कल्पेश शेळके चढाई करतोय ग्राउंड नंबर एक वर. नवतरुण सोनार सिद्ध घाटा गजानन भोगटे यांचा संघ आपल्याला पाहायला मिळेल. नवतरुण सोनार सिद्ध धाटा, खरोखर एकेकाळी सोनार सिद्ध धाटा हे नाव घेतलं तर डोळ्यासमोर वीज चमकायची आणि अमित दलवी हे नाव डोळ्यासमोर यायचं मित्रांनो. आता तुम्ही जर मैदानात पाहिलं तर कबड्डी कबड्डी हा स्वर आपल्या कानापर्यंत पोहोचत नाही, परंतु अमित दलवी हा धाटाव संघाचा असा खेळाडू मित्रांनो, सहा जरी मैदान असली आणि हा खेळाडू सहाव्या मैदानावर जरी खेळत असला तरी समालोचन कक्षामध्ये आवाज यायचा कबाड कबाड कबाड. मित्रांनो तो स्वर आता मात्र कुठं गायब झालाय. तो स्वर पुन्हा एकदा खेळाडूंच्या ओघळत्या वाणीतून निघावं असं मला तरी वाटतंय. Varsuaai Vashi संघाची प्रगतीचा आलेख पाहिला तर उत्तरोत्तर वाढत असताना दिसतो. जबरदस्त खेळ, परंतु बोरी संघ आपण आपल्या तालुक्यात खेळत आहात तर माघार घेऊन कशी जमेल? अरे दिला शब्द माघार नाही आणि तलवार शिवाय वार नाही, आपण महाराजांच्या मावले आहोत, हे विसरून जमेल का? मेहनत करता रक्ताचं पाणी करता. मित्रांनो एकच लक्षात ठेवा की माझ्यामुळे माझी टीम आहे, हा जर तुमचा गर्व असेल तर तो चुकीचा आहे, कारण तुमच्या मुले टीम मुळे तुम्ही आहात हे विसरू नका. कारण वाईट वेळेमध्ये सुद्धा टीम तुम्हाला तुमच्या पाठीशी घालते. जेव्हा आपल्या गावाच्या नावाची जर्सी तुम्ही परिधान करता ना, तुम्ही गावाचं प्रतिनिधित्व करता, हे विसरू नका. ना स्वार्थासाठी ना पैशासाठी आम्ही कबड्डी खेळतो फक्त गावाच्या नावासाठी, हेच लक्षात राहू द्या. चढाईसाठी लाजवाब खेळाडू मैदानात पाहायला मिळेल. ग्राउंड नंबर एक वर बारा नंबरची जर्सी प्रदान केलेला भरत आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय. याच खेळाडूने अनेक मैदानं गाजवलेली आहेत. कोपरा रक्षकाला टिपला, टाळ्यांचा गजर होतोय वाशी संघाकडून. आज सुद्धा जिल्हास्तरीय स्पर्धा वेशवी येथे आहेत. दोन ठिकाणी जिल्हास्तरीय स्पर्धा, उद्या पीकेएम भाकरवड इथे सुद्धा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आहे. प्रथम येणाऱ्या संघांना प्राधान्य दिलं जाईल. तर शेकडो घडले आहेत, हजारो घडतायत, लाखो घडवायचे आहेत. हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचा महाकाय कबड्डी रथ वाटचाल करतोय. ग्राउंड नंबर एक वर दुसरा पुकार ओमकार वेशवी अलिबाग विरुद्ध जय भवानी वाशी पेण. ग्राउंड नंबर दोन वर मोरया पळस्पे पनवेल विरुद्ध नवकिरण भेंडखळ. अजित ठाकूरचा संघ ग्राउंड नंबर दोन वर आता मात्र पाहायला मिळेल. दीपक भोगते रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व एक जबरदस्त खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. अकरा नंबरची जर्सी प्रदान केलेला, परंतु चढाईसाठी निघाला धाटाव संघाचा एक नवयुवक, न्यू कॅन्डिडेट फाय जी म्हणावा लागेल. पाच ओ हो हो हो, चुकीला माफी नाही, मात्र दोन गुण न्यू यंग संघ पिंपळपाडा. अँकल होल्ड झालं नाही आणि मध्य लक्षाने मात्र समोर आला, मात्र दोन गुण निश्चित धाटाव संघाला. ओ हो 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 हो, इथे गुण बुचकुल्यात पडेल, कारण कबड्डी हा वर्तमानात खेळला जाणारा खेळ आहे. दोन गुण Varsuaai Vashi यशस्वी ठरते. तीन सात, चार गुणांची आघाडी ओढत काढते, मोडत काढते. ज्याने आपल्या आयुष्याची उभी हयात कबड्डीचा प्रचार आणि कबड्डीचा प्रसार करण्यासाठी आपले आयुष्य खर्च केले, असे महाराष्ट्र कबड्डी खेळाचे आधारस्तंभ कबड्डी महर्षी शंकरबुवा साळवे यांच्या चरणी त्रिवार मानवंदना करून पुन्हा एकदा आलेल्या सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत आहे क्रीडा नगरीमध्ये. मानलो तो हार आणि ठाणलो तो जीत. जर ठरवलं तर काही शक्य आहे हो मैदानात.
बंदे हैं हम उसके, हम पे किसका जोर, उम्मीदों के किरण निकले चारों ओर, इरादे हैं फौलादी, हिम्मत हर कदम, अपने हाथों किस्मत लिखने आज चले हैं हम. आज Varsuaai Vashi संघाचा खरोखर टीम वर्क पाहायला मिळतो. खेळाडूंना एकच म्हणेन, दिव्यामध्ये तेल नसेल तर उपयोग काय वातीचा, आणि पेटवायला माचीस नसेल तर उपयोग काय त्या दिव्याचा. मैदानात सुद्धा तीच परिस्थिती आहे मित्रांनो, की चढाईला धार नसेल तर उपयोग काय त्या चढाईचा, आणि जिंकायची इच्छा नसेल तर उपयोग काय त्या लढाईचा. मेहनत करा. कॅमेरामॅन तुमचं पण स्वागत करणं गरजेचं आहे हो. तुमच्यामुळे रायगड जिल्ह्याची रसिक वर्ग युट्यूबच्या माध्यमातून Raigad Kabaddi official चॅनल ही स्पर्धा पाहत आहे. डोळ्यात तेल टाकून आपण ही स्पर्धा आम्हाला दाखवतो. विप्लव म्हात्रे रायगड कबड्डी ऑफिशियलचे सर्वे सर्वा यांचा कर्तव्य आहे. खरोखर यशाकडे वाटचाल करत असताना पुन्हा एकदा घेऊन होते ग्राउंड नंबर दोन वर न्यू यंग संघ पिंपळपाडा. अजून वेळ बाकी आहे. सामना आता घड्याळाच्या काट्यावर अवलंबून आहे. तर असे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून तर, नजर रोखणे नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. स्कोर रिपोर्टरच्या माध्यमातून महिला कबड्डी खेळाडू सुद्धा स्कोर रिपोर्टच्या माध्यमातून पाहिलं होतं. स्वप्नील पाटील सर आणि तुमचे कलिग स्वागत आहे. बघूया, प्रत्येक जण कबड्डीला सहकार्य करत असतो कबड्डीच्या माध्यमातून.
चला चला मित्रांनो, चला चला, सामंजस्यपणा दाखवा दोन्ही संघ. चला, लाजवाब पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण. काय सामना चाललाय, दर्द भरे खरोखर सामना प्रत्येकाच्या मनामध्ये आता मात्र रुंजी घालतोय. हृदयाचे ठोके वाढतायत, धडधड वाढती आहे. सात दहा दहा सात, तीन गुणांची आघाडी. हो हो हो, आता मात्र दीपक बोगटे याचा वारू रोखलाय. तर मित्रांनो, कबड्डी हा शब्द नाही तर आमच्यासाठी ध्यास आहे. मातीत लोळून पण थांबला नाही असा आमचा श्वास आहे. किती पैसा कमवला ना तरी टॉस जिंकलेल्या कॉईनचे सर कशाला नाही, कशालाही नाही. आणि किती आले व्हिडिओ गेम तरी आमच्या मनातून कबड्डी कधी जात नाही. जे जे ज्यांनी ज्यांनी आपले स्टॉल या मैदानात लावलेले आहेत त्या सर्व मालकांना विनंती आहे, तुम्ही या महत्वाचं चांगलं काम करत आहात. आमच्या रसिकांसाठी एक महत्वाचा दुवा तुम्ही आहात, कारण त्यांची भूक आपण भागवत आहात. परंतु आपल्या आजूबाजूला जी कचरा होईल ती कचरा आपण व्यवस्थित जमा करून ठेवायची आहे, कारण उद्या याच मैदानावर क्रिकेटच्या स्पर्धा आहे. तर तुम्हाला सुद्धा विनंती आहे आयोजकांकडून, गावचा प्रीमियर लीग खरोखर जबरदस्त आणि रावडी स्पर्धा याच मैदानावर होणार आहे. तर विनंती असणार आहे सर्वांसाठी, to dream is impossible dream, ज्याची अशक्य ते स्वप्न मला पाहायचं आहे. काय क्षेत्ररक्षण झालं. नवतरुण सोनार सिद्ध धाटा विरुद्ध झुंज देतोय. भेदक चढाया, धारदार चढाया, ग्राउंड नंबर.
तर होते सुरुवात ग्राउंड नंबर. धन्यवाद रसिक मायबाप नवकिरण भेंडखळ रसिकांकडून आमच्यासाठी सुद्धा बक्षिसाचं पारितोषिक आलेले. धन्यवाद. दोनशे रुपयाचं पारितोषिक आभारी आहोत. असंच प्रेम वाढवू द्या, वाढलं तरी हरकत नाही. धन्यवाद. तर पुन्हा एकदा ग्राउंड नंबर एक वर भरतची चढाई पाहायला मिळेल. त्याच खेळाडूंना अनेक मैदान गाजवून सोडलेली आहेत. न्यू यंग संघ पिंपळपाडा एक महत्वाची चढाई आपल्याला यशाकडे घेऊन जाईल, यात तीळ मात्र शंका नाही. जन्माला आला आहेस थोडे जगून बघ आणि जीवन खूप खडतर आहे, थोडं सोसून बघ. हो हो हो. क्षेत्ररक्षणाच्या बाबतीत आज जर म्हणाल ना, Varsuaai Vashi संघाची प्रगती उत्तरोत्तर वाढते. ओमकार वेशवी अलिबाग, जय भवानी वाशी पेन ग्राउंड नंबर एक वर फायनल कॉल. आपण स्वागत कक्षावर चला. दुसरा पुकार आपल्याला देण्यात येतोय ग्राउंड नंबर एक वर. ओमकार यशवी अलिबाग, जय भवानी वाशी पेन ग्राउंड नंबर दोन वर दुसरा पुकार. मोरिया पळस्पे पनवेल विरुद्ध नवकिरण भेंडखळ ग्राउंड नंबर दोन वर.
ओमकार वेशवी जय भवानी वाशी, मोरिया पळस्पे पनवेल, नवकिरण भेंडखळ. लाजवाब स्पर्धा रसिकांच्या भेटीसाठी आलेले आहेत. ओमकार वेशवी अलिबाग विरुद्ध जय भवानी वाशी. हो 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 ग्राउंड नंबर दोन वर जबरदस्त क्षेत्ररक्षण. न्यू यंग संघ पिंपळपाडा खरोखर कमबॅक करतोय. पलटवार होईल मैदानावर. पिंपळपाडा संघाने जर खरोखर लाजवाब आता चढाया केल्या, मल्टिपल गुणसंख्या मिळेल तर कमबॅक होईल. गुणसंख्या मात्र आघाडी मोडत काढू शकताय. आठ तेरा तेरा आठ असा सामना मैदानात रंगला. दीपक भोगटेवर पूर्ण दारोमदार, ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आली असा दीपक भोगटे चढाई करतोय. या सुद्धा खेळाडूंना रोहा तालुक्यात धुमाकूळ घातले, अनेक मैदान गाजवून सोडलेला असा हा दीपक भोगटे पाहायला मिळतोय.
फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करते आहे. रायगड जिल्हा काँग्रेस काँग्रेस सेवा दल व वैभव सामाजिक विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं ही भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा यशाकडे वाटचाल करते आहे. एकोणीस दहा.
बाहेरचे फाटक मागून ना, बाहेरचे फाटक मागून.
ते
ते बोलला.
त्यांची ओळख करी तो म्हटलं नाव सगळं अलिबागला.
पाडला असं वाटतंय. आमचा विनय जोरात पाडतोय.
अरे मार सिटी चल चला. त्यांना लवकर एक मिनिट.
<laughs>